मुक्काम पोस्ट नागपूर आणि हिवाळी अधिवेशन सुरू आहे. अर्थात विधानमंडळाच्या या परिसरात बसलो आहे. सोबत माझ्या आहेत जे शिवसेनेचे तरुण आमदार yogesh kadam. आज काही अनौपचारिक गप्पा मारायच्या आहेत. बऱ्याच गोष्टी मागच्या 2-2.5 वर्षांपासून साचल्या होत्या मनात, त्याचा कुठेतरी सोक्षमोक्ष लावा म्हणून मी नागपुरात येऊन ठेपलो आणि आज माझी पहिल्यांदा मी ज्या आमदारांना गाठण्याचा प्रयत्न करत होतो आणि कर्मधर्म संयोगाने yogesh kadam गवसलेले आहेत हाती. तर योगेशजी, या सगळ्या गप्पांना सुरुवात करण्यापूर्वी आकार DG9वर तुमचं मी स्वागत करतो.
धन्यवाद.
महाराष्ट्रातलं एक मुक्त व्यासपीठ म्हणून आम्ही आकार DG9कडे ही जनता पाहते. या मुक्त व्यासपीठावर आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि जनतेच्या मनातले काही प्रश्न आहेत ते प्रश्न आज मी तुम्हाला विचारणार आहे. सगळ्यात आधी हे जे काही बंड झालं 1.5 वर्षापूर्वी आणि शिवसेनेत उभी फूट पडली, त्यात काही जण जे एकनाथ शिंदेसोबत गेले त्यात तुम्हीही होतात. आयडिओलॉजी आणि विचारधारा ज्याचं नाव घेऊन बरेच आमदार आज अधिकारवाणीनं बोलू पाहतात की आमची विचारधारा ही आहे किंवा आम्ही ह्या विचारधारेवर चालतो. तुमच्या डोक्यात अशी कोणती विचारधारा होती की तुम्हाला शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी उभी केलेली शिवसेना आणि तुमचे वडील माजी मंत्री आमदार रामदासभाई कदम यांचा जो वारसा आणि त्यांच्यासारखा ज्वलंत हिंदुत्ववादी किंवा परखड बोलणारा नेता जो तुमचा गुरुही आहे, राजकीय गुरु, कर्मधर्म संयोगाने तुमचे ते वडीलही आहेत, असा वारसा जेव्हा तुमच्या घरात असताना तुम्ही हा निर्णय घेतला, मला याबद्दल खात्री आहे की रामदासभाई या निर्णयाने आनंदी झाले होते आणि त्यांचाही पाठिंबा होता या सगळ्या उठावाला आणि त्यामुळेच कदाचित तुम्ही शिंदेसोबत गेला असाल, गेले असावेत असा सगळा एक परसेप्शनचा भाग इकडे आहे. पण खरी गोष्ट तुमच्या मनातून?
नाही बघा, हा निर्णय घेत असताना आनंद आम्हाला कोणालाच झाला नाही. शेवटी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं घर सोडावं असं आम्हाला कोणालाही मनामध्ये इच्छा नव्हती. परंतु ज्या पद्धतीची वागणूक आणि ज्या पद्धतीचं उद्धवजींचं राजकारण चालू होतं, फक्त स्वतःभोवती त्यांचं राजकारण फिरत होतं.
त्यांना फक्त मुख्यमंत्रीपद हवं होतं, त्यांना फक्त त्यांच्या कुटुंबापुरतं काम करायचं होतं. मुख्यमंत्री असताना त्यांचे चिरंजीव कॅबिनेटमध्ये मंत्रीपद कसं घेऊ शकतात? साधा प्रश्न आहे ना. तुम्ही एका शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्यांवरती अन्याय करताय. माझे वडील रामदासभाई आहेत म्हणून मी म्हणत नाहीये, परंतु शिवसेनेच्या एका ज्येष्ठ नेत्यांवरती तुम्ही अन्याय करताय आणि स्वतःच्या मुलाला तुम्ही कॅबिनेटमध्ये घेताय जिथे तुम्ही मुख्यमंत्री आहात. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हे पहिल्यांदा घडलं, नंबर 1. नंबर 2, पार्टी शिवसेना पक्ष म्हणून गेल्या म्हणजे महाविकास आघाडी असताना 2.5 वर्षामध्ये एकदाही उद्धवजी असतील किंवा आदित्यजी असतील, एकदाही शिवसेना भवनला आले नाहीत. पक्षाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करणं. आता ते मुख्यमंत्री असताना वर्षावरती काय बैठका व्हायच्या, कोणासोबत बैठका व्हायच्या, काय तिथे उद्योग चालायचे आम्हालाही माहिती नाही, कारण शेवटी आम्हाला तिथे एंट्री नव्हती. आमदारांना 3-3, 4-4 महिने जर का वाट बघावी लागत असेल तर आश्चर्य होतं ना. आणि म्हणून मला वाटतं सगळ्या गोष्टी अक्युमुलेट होऊन एकत्र हा निर्णय घ्यावा लागला. एक लक्षात घ्या, आमच्यावरती बरेच आरोप झाले, 50 खोक्याचे आरोप झाले. मला काय गरज आहे हो 50 खोक्याची? मी सक्षम आहे की. नंबर 1. नंबर 2, मी तरुण आहे, माझी पहिली टर्म आहे. पहिल्या टर्ममध्ये एखादा व्यक्ती असा रिस्क घेईल? माझं आता राजकीय वाटचालीची म्हणजे सुरुवात आहे, तरी सुद्धा मी एवढं मोठं रिस्क का घेतलं? आम्ही त्यावेळेला पात्र होऊ अपात्र होऊ आम्हाला काही माहिती नाही ना. शिंदे साहेबांची भूमिका आम्हाला योग्य वाटली, आम्ही त्यांच्यासोबत जायचा निर्णय घेतला. त्यावेळेला आम्हाला वाटलं नव्हतं की सुप्रीम कोर्ट काय निर्णय देईल, निवडणूक आयोग त्यावेळेला काय निर्णय देईल, आता विधिमंडळामध्ये अध्यक्षांसमोर आता सुनावणी सुरू आहे त्याचा काय निर्णय देईल, त्यावेळेला काय हे विचार देखील मनामध्ये आले नाहीत. परंतु त्यांची भूमिका योग्य, आपण गेलं पाहिजे हा विचार.
त्या मुद्द्याकडे मी येणारच आहे अपात्रतेच्या, पण तत्पूर्वी मला माझा एक पुढचा जो प्रश्न माझ्या मनात आला होता ना, तोच प्रश्न तुम्ही त्याचं उत्तर तुम्ही देऊन टाकलं की 50 खोके आणि गद्दार ही जी काही टॅगलाईन चालवली जाते त्याला काउंटर करताना तुम्हाला जेव्हा तुम्ही जनतेसमोर जाता तेव्हा तुम्ही त्यांना कसं फेस करता?
नाही, जनतेने हा विषय कधी आमच्यासमोर मांडलाच नाही ना, कधीच नाही.
अच्छा, म्हणजे कोणी कुठल्या मतदाराने हा प्रश्न विचारलेलाच नाही.
मी गेल्या एका वर्षामध्ये, एक 1.25 वर्ष झालं आता ही भूमिका आम्ही स्वीकारून, 1.5 वर्षामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये एकाही कार्यक्रमामध्ये किंवा एकाही बैठकीमध्ये, कुठल्याही चर्चासत्रामध्ये देखील, कुठल्याही साध्या किंवा मोठ्या कार्यक्रमामध्ये देखील 50 खोके हा विषय आमच्या मतदारसंघामध्ये एकाही मतदारांनी विषय काढला नाही. हे फक्त कोण बोलतात? विरोधक बोलतात.
हो
विरोधक काय बोलतात त्यांना बोलू देतात, आम्ही आमचं काम चालू ठेवणार, जनता आमच्या सोबत आहे. त्यामुळे 50 खोके या विषयाकडे जनतेने देखील लक्ष दिलं नाही आणि आता जनता कंटाळली देखील आहे, बरोबर नाही?
हो, बरोबर.
आणि त्यामुळे तुम्ही 50 खोके आम्हाला बोललात पण अजितदादांना बोलला नाहीत.
बरोबर आहे. अजितदादा पण त्यांच्या पक्षामध्ये फुटूनच आमच्यासोबत आले ना.
बरोबर.
मग तुम्ही अजितदादांना हा शब्द का नाही वापरला? उलट त्यांना हे पुष्पगुच्छ घेऊन भेटायला गेले उद्धवजी आणि आदित्यजी.
हो, उपमुख्यमंत्री झाले म्हणून.
ते जेव्हा उपमुख्यमंत्री झाल्याच्या नंतर त्यांना शुभेच्छा द्यायला अजितदादांना उद्धवजी आणि आदित्यजी त्यांना विधिमंडळामध्ये बुके घेऊन शुभेच्छा द्यायला गेले. म्हणजे तुमच्यासोबत झालं म्हणून वाईट आणि शरद पवार साहेबांसोबत झालं म्हणून ते चांगलं. नक्की तुमची भूमिका एक भूमिका एकच असायला हवी होती.
बरोबर.
अजितदादा असो किंवा शिंदे साहेब असो, दोघांनी एकच भूमिका स्वीकारून त्यांनी तो मार्ग स्वीकारला होता.
बरं, आता तुम्ही ज्या मित्रपक्षासोबत सरकारामध्ये आहात त्या भारतीय जनता पक्षाबद्दल असं बोललं जातं की हा जो पक्ष आहे, ही जी महाशक्ती आहे ती आपल्यासोबत येणाऱ्या मित्रपक्षाला हळूहळू करून संपवते. पुढच्या आता ज्या 6-8 महिन्याच्या तोंडावर आलेल्या ज्या निवडणुका आहेत विधानसभेच्या, त्याकडं तुम्ही कसं पाहता? भारतीय जनता पक्ष तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला मदत करेल किंवा काय असे कुठले फॅक्टर्स तुम्हाला तुमच्या दापोली मतदारसंघात दिसतात का?
मतदारसंघापुरतं जर का बोलायचं झालं तर 2019 साली मी मान्य करतो की शिवसेना आणि भाजपा आमच्यामध्ये स्थानिक पातळीवरती जरा वाद होते आणि ते निवडणुकीमध्ये समोर देखील आणि कोणी काही लपून छपून केलं नाही. आता आम्ही वेगळ्या भूमिकेमध्ये आहोत, आता आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि महायुती निर्माण होण्यामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्यामध्ये आमचा सिंहाचा वाटा आहे हे कोणीही नाकारू शकणार नाही. अशा वेळेला भाजपची मदतीची अपेक्षा आहेच, परंतु तुम्ही राजकारण करताय, प्रत्येकजण आपापल्या पक्षाचं राजकारण करतंय आणि अशा वेळेला जेव्हा तुम्ही सत्तेमध्ये असता तेव्हा तुम्ही तुमचा पक्ष वाढवायचा प्रयत्न करता ना.
बरोबर.
तेव्हा दुसरा कोणी आपापला पक्ष वाढवायचा प्रयत्न करत असेल तर त्यांना दोष देण्यापेक्षा आम्ही पण सत्तेमध्ये आहोत, आम्ही आमचा पक्ष कसं वाढवू शकतो ह्यासाठी आम्ही काम केलं पाहिजे. दुसऱ्यांना दोष देण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा आमची ताकद कशी वाढवता येईल ह्याकडे आम्ही जास्त लक्ष दिलं पाहिजे. आणि निवडणूक लढत असताना तुम्ही कोणावरती निर्भर राहून निवडणूक लढूच नाही. स्वतःची ताकद उभी करणं आणि त्या ताकदीने आपण निवडून येणं अशा पद्धतीचं माझं काम चालू आहे मतदारसंघामध्ये.
तुमच्या विरोधातले संजय कदम यांना टाळून पुढे जाता येत नाही, कारण मागच्या वेळेला तुम्ही त्यांच्या विरोधातच निवडणूक लढलात आणि जिंकलात. त्यांचा प्रवास शिवसेना टू राष्ट्रवादी, राष्ट्रवादीतून पुन्हा ते उबाठा जे ठाकरेंच्या गटात आलेले आहेत. आता त्यांच्या ह्या सगळ्या प्रवासामुळे तिथलं जे काही कार्यकर्त्यांचं जे जाळं असतं, जे शिवसेनेचे कार्यकर्ते जे त्यांच्यासोबत राष्ट्रवादीत गेले होते, आता ते राष्ट्रवादीचे झाले, ते 5 वर्ष आमदार होते, त्या आमदारकीच्या काळात त्यांनी त्या कार्यकर्त्यांना पोचलंही असेल आणि एक आपली फळी तयार केली असेल. आता ही फळी जी आहे ती कुठेतरी कामाला येते नेहमी आपल्या एक लोकप्रतिनिधी म्हणून. ही फळी राष्ट्रवादीतून आता पुन्हा उबाठा गटात जे ट्रान्सफॉर्मेशन झालं, त्यांचं जो प्रवास झाला, ते त्यांच्यासोबत आलेत किंवा काय ते काय अजून तसं उघड कोणी बोलत नाही. तुम्ही मतदारसंघात ज्या पद्धतीनं काम करताय त्यात माझ्या कानावर आलेल्या गोष्टी अशी आहे की yogesh kadam पद्धतशीरपणे राष्ट्रवादी फोडतायत असाही आरोप होतो. तर तो तुमच्या पक्षासाठी तुम्ही जे करताय ती एक तो तुमचा प्लस पॉईंट आहे, पण हे खरं आहे का?
हे राष्ट्रवादी फोडतो हे म्हणण्यापेक्षा बघा, एखाद्या गावामध्ये एखाद्या गावाला जर का विकासाची अपेक्षा असेल, ती विकासाची अपेक्षा ठेवून जर का कोण माझ्याकडे आलं असेल आणि मी ती अपेक्षा पूर्ण करत असेल आणि तो गाव मला पाठिंबा द्यायला तयार असेल, मी तो पाठिंबा घेऊ नये? मी घेणार ना. मी त्यांची आणि त्यांनी जर का विकास कामांची मागणी केली असेल, मी ते विकास काम करणार ना. जसं मगाशी म्हटलं की प्रत्येकाचा हेतू आपला पक्ष वाढवणं आहे आणि ते करत असताना जर का माझा पक्ष वाढत असेल तर मी ते अजून दुपटीने मी करणार, मी अजून माझी पूर्ण ताकद तिथे झोकून देणार. आणि बघा, शेवटी माझे ते विरोधक आहेत, मी त्याला अजिबात महत्त्व देत नाही. ती व्यक्ती 2014ला चुकून आमदार झाली आणि मी जाहीरपणे सांगितलेलं आहे, ह्यापुढे त्या व्यक्तीला विधिमंडळ बघायची वेळ त्याच्यावरती येणार, म्हणजे त्या विधिमंडळ त्याला बघायला मिळणार नाही. आणि जनता सुज्ञ आहे, शिवसेनेमधनं राष्ट्रवादी, राष्ट्रवादीमधनं पुन्हा उबाठा, आणि ज्यावेळेला त्यांनी राष्ट्रवादी सोडून उबाठामध्ये प्रवेश केला, मी त्याच वेळेला जाहीरपणे सांगितलं होतं, मी कुठल्या तरी इंटरव्ह्यूमध्येच बोललो होतो की 100% ती व्यक्ती चुकते. ज्या दिवशी तो उबाठामध्ये जाईल त्या दिवशी माझ्या विजयावरती शिक्कामोर्तब होईल आणि तो आज झालेला आहे, तो आज झालेला आहे असं मी समजतो.
शिक्का. तर रामदासभाई मंत्रिमंडळात होते तेव्हा ते बऱ्याचदा असं भारतीय जनता पक्षाला अंगावर घ्यायचे, म्हणजे थोडक्यात स्पष्ट बोलायचं झालं तर देवेंद्रजींना अंगावर घ्यायचे, मंत्रिमंडळ बैठक असो किंवा इतरही गोष्टी असो. रामदासभाईंचा तो जो चेहरा होता किंवा रामदासभाईंची ती भूमिका जी असायची, मला आता असं जाणवतंय की ह्या सगळ्या बंडानंतर की रामदासभाई इतके सुज्ञपणे विचार करून बोलतात आणि त्यांचा आजवरचा प्रवास आम्ही लहानपणापासून अनुभवलेला आहे. तर त्यामुळे माझा त्यावेळेला असा एक अभ्यास होता, त्यानंतरही मी संभ्रमित व्हायचो की रामदासभाई असं का करतायत. तर त्याचं कुठेतरी जे काही त्याचं टोक आहे ना ते कुठेतरी मातोश्रीपर्यंत जात होतं असं मला वाटतंय. हे उद्धवजी करवून घ्यायचे का असं कोणाला तरी अंगावर घे वगैरे?
100%, 100%. बघा, शेवटी ज्या वेळेला नारायण राणे पक्ष सोडून गेले, वंदनीय बाळासाहेबांनी रामदासभाईंना विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी दिली, त्याही वेळेला साहेबांकडनं निरोप जो रामदासभाईंपर्यंत यायचे ते निरोप उद्धवजी कधी पोचू द्यायचे नाहीत आणि स्वतःचा अजेंडा हे उद्धवजी नेहमी रामदासभाईंकडून वदवून घ्यायचे किंवा करून घ्यायचे. आणि रामदासभाईंचा आक्रमकपणाचा उपयोग उद्धवजी स्वतःसाठी नेहमी करून घ्यायचे. आणि हे एक शेवटी कसं आहे, आपण ज्या पक्षामध्ये काम करतोय त्या नेत्यांना आपण मान सन्मान देतो, त्याचं बोलणं आपण एका लिमिटपर्यंत आपण ऐकतो. आणि ते रामदासभाईंनी केलं ना, त्याच्यामध्ये काही चूक केलं मी असं म्हणणार नाही. कुठल्याही पक्ष नेतृत्वाचं म्हणणं जर का असेल, कारण कुठला आदेश दिला असेल तर आपण त्याचं पालन करतो. आणि रामदासभाईंच्या आक्रमक स्वभावाचा उपयोग हा उद्धवजींनी अशा पद्धतीने करून घेतला हे सगळ्यांना माहिती आहे. देवेंद्रजींना देखील त्याची पूर्णपणे कल्पना होती की रामदासभाईंच्याकडनं सगळं करून घेतलं जात आहे. आणि परंतु ते करून घेतल्याच्या नंतर उद्धवजींकडनं जी परतफेड व्हायला हवी होती त्याची आठवण देखील त्यांनी कधी ठेवली नाही, कधीच ठेवली नाही.
काढली, बरोबर आहे.
उलट रामदासभाईंना त्यांनी संपवायचे सगळे पूर्णपणे 100% प्रयत्न केले. म्हणजे 2019च्या नंतर त्यांनी अशी अशी पावलं उचलायला सुरुवात केली उद्धवजींनी की ramdas kadam आणि त्यांचं कुटुंब राजकारणामध्ये पूर्णपणे संपलं पाहिजे, ह्याचं चॅलेंज आपल्याला भविष्यामध्ये राहता कामा नये. याची पूर्ण व्यवस्था उद्धवजी बघत होते. म्हणजे वेळ पडेल त्यावेळेला रामदासभाईंचा आक्रमकपणाचा फायदा करून घ्यायचा आणि जेव्हा ती वेळ निघून गेली, तुमचा फायदा त्यांचा फायदा करून घेतला गेला, मग त्या व्यक्तीला बाजूला करून टाकायचं. ही त्यांची उद्धवजींची राजनीती.
हे सगळं होत असताना म्हणजे एका बाजूला रामदासभाईंना कट टू साईज केलं जात होतं, रामदासभाईंचा मुलगा म्हणून yogesh kadam आमदार झाला, तर योगेश कदमलाही कसं पुढचं राजकीय त्याचं जे काही करिअर आहे ते बहरू नये, फुलू नये यासाठी बरेच प्रयत्न झाले. आणि त्यासाठी एक व्यक्ती, एक नेता शिवसेनेचा जो दापोलीमध्ये अगदी फुल फ्लेज कार्यरत होता, अनिल परब, या अनिल परबांना कुठेतरी काउंटर करावं यासाठी कधी एकनाथ शिंदे साहेबांनी प्रयत्न केले? कारण आता तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांसोबत आलात आणि एकनाथ शिंदे सगळ्या आमदारांना समजून घेतात असं एक त्यांच्याबद्दल एक विश्वास आहे.
नाही, त्यावेळेला मला आधार एकनाथ शिंदे साहेबांनीच दिला ना पक्षामध्ये. त्यावेळेला माझे पक्ष भरून उद्धवजींनी मला 6 महिने भेटायला वेळ दिली नाही. आदित्यजींकडे तक्रार घेऊन जायचो, योगेशजी माझं मरण होतंय, मी अनिल परबांची बाजू घेऊ की तुमची बाजू घेऊ मला कळत नाही, असं त्यांचं म्हणणं असायचं. मग अशा वेळेला मी कुठे जायचं? मग त्यावेळेला मी संजय राऊत साहेबांकडे गेलो, मग त्यावेळेला मी अन्य ज्येष्ठ नेत्यांकडे गेलो, मी शिंदे साहेबांकडे गेलो. शिंदे साहेबांनी देखील उद्धवजींना सांगायचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी उद्धवजींनी त्यांचं देखील ऐकलं नाही. आणि अनिल परब माझ्या मतदारसंघामध्ये येऊन जे काही राजकारण करत होते हे संबंध जग पाहत होतं ना. नगरपंचायतच्या निवडणुकीच्या वेळेला शिवसेनेच्या स्थानिक आमदाराला तिकीट वाटपाचे अधिकार सोडून माजी आमदार राष्ट्रवादीच्या माजी आमदाराला बसवून त्याच्याकडनं तिकीट जेव्हा वाटप केलं जातं, ह्याच्यावर तुम्हाला योगेश कदमला संपवायचे हे स्पष्ट निरोप अनिल परब मतदारसंघामध्ये घेऊन आले होते आणि ते आम्हाला कळून चुकलं होतं. आणि मग त्यावेळेला अनेक प्रयत्न केले, परंतु त्याला काय आम्हाला यश आलं नाही. परंतु अनिल परबांच्या बाबतीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी देखील त्यावेळेला उद्धवजींना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना देखील उद्धवजी ऐकले नाही.
आता राजकारणाव्यतिरिक्त जर आपण विचार केला तर तुमचा जो मतदारसंघ आहे दापोली, त्या दापोलीमध्ये हिंदूंइतकंच मुस्लिम मतदार वर्ग जो आहे तोही संख्येने तेवढाच आहे, म्हणजे बऱ्यापैकी त्यांचा वोट शेअर आहे.
जवळपास 22,000च्या आसपास आहे, 22 ते 23,000,
तर आता एक हिंदुत्ववादी पक्ष म्हणजे शिवसेना आणि मित्रपक्ष भारतीय जनता पक्ष यांची जर प्रतिमा पाहिली तर ते हिंदुत्ववादी, कट्टर हिंदुत्ववादी. आणि ज्या पद्धतीनं आता प्रवास सुरू आहे, एकनाथ शिंदे साहेब पण ज्या पद्धतीनं ज्या भूमिका मांडतायत लोकांसमोर, त्याला हिंदुत्वाची भगवी किनार आहेच. आणि असं असताना हे जे काही मुस्लिम मतदार आहेत त्यांच्यावरती किती प्रभाव पडू शकतो?
आम्ही हिंदुत्ववादी आहोत म्हणून याचा अर्थ असा होत नाही की आम्ही मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये आहोत. आज आम्ही मतदारसंघामध्ये वावरत असताना आता 3 दिवसापूर्वी माझे अतिशय जवळचे कार्यकर्ते असलम खान म्हणून आहेत, आमच्या हरणेचे आहेत, त्यांचा मुलाचं लग्न होतं, निकाह होता. आम्ही त्या लग्नामध्ये गेलो होतो, बरोबर ना. आम्ही त्यांच्या घरी जेवतो, आम्ही त्यांच्या घरी वावरतो. ह्याचा अर्थ असा होत नाही आम्ही मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये आम्ही आहोत. आणि हिंदुत्वाचा अर्थ आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलेला आहे ना. ज्यावेळेला पहिल्यांदा शिवशाहीचं सरकार आलं, शिवसेनेच्या मंत्रिमंडळामध्ये, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये शाबीर शेख सारखी व्यक्ती बाळासाहेबांनी तिथे त्यांना मंत्रिमंडळाची जबाबदारी दिली होती. अब्दुल सत्तारांसारखी व्यक्ती ही आज आमच्या शिवसेनेमध्ये आहे, ते आज मंत्री आहेत. त्यामुळे हिंदुत्ववादी म्हणजे आम्ही मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये हा पहिल्यांदा गैरसमज आहे जो विरोधक अजेंडा तिथे तयार करतात. म्हणजे मुस्लिम समाज आमच्याकडे जवळ येऊ नये ह्यासाठी हा तयार केलेला क्लिअर अजेंडा आहे. परंतु मतदारसंघामध्ये तसं आमच्याकडे अतिशय चांगलं वातावरण आहे की म्हणून आताच आम्ही काही दिवसांपूर्वीच दापोली खेड मंडळामध्ये आम्ही मुस्लिम सेल तयार केले, शिवसेनेचं मुस्लिम सेल, आणि त्याच्यामध्ये आमचे सिकंदरभाई जसनाईक म्हणून माजी सभापती खेड तालुका, त्यांना आम्ही अध्यक्ष केले, जिल्हाध्यक्ष केले आणि अतिशय चांगली बांधणी मुस्लिम समाजाच्या आमच्या मतदारसंघामध्ये सुरू आहे आणि चांगला प्रतिसाद देखील आहे.
राष्ट्रवादी मुस्लिम असं ज्याला म्हटलं जातं की जो राष्ट्रीय विचारांचा आहे, राष्ट्रवादाचा पुरस्कार करतो आणि त्याला हिंदूंचा तिटकारा नाही, असा मुसलमान जो आहे त्याला नेहमीच बाळासाहेबांनी जवळ केलेला आहे. आणि आताही जे काही ज्या पद्धतीने शिंदे साहेबांची जी धोरणं आहेत त्यातही हाच विचार प्रामुख्याने दिसतो. तर दापोलीत जी शंका होती माझ्या मनात की एवढा मोठा मुस्लिम मतदार जो आहे त्याला तुम्ही कसं आपलंसं करणार, तर त्याचं उत्तर तुम्ही दिलं. दापोलीत अजून काही प्रश्न आहेत, म्हणजे एकतर पाण्याचा प्रश्न आहे शहरातला, त्याचं कसं नियोजन तुम्ही केलं आहे. दुसरी गोष्ट अशी की दापोली, हरणे, मुरुड, कर्दे हे सगळे जे ही सगळी गावं जी आहेत किंवा हे समुद्रकिनाऱ्यावरची छोटी छोटी जी लोकवस्ती आहे त्यांच्यामध्ये एक पोटेन्शियल आहे जे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून त्याकडे पाहिलं जातं. आणि आज दापोलीमध्ये मोठ्या प्रमाणावर पर्यटन जोरात सुरू आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले, म्हणजे विदर्भापासून सगळ्याच भागातले लोक हे दापोलीकडे पर्यटनाचं एक चांगलं स्थळ म्हणून एक नवीन आणि बऱ्यापैकी ज्याला वर्जिन म्हणू शकतो अशी काही असे समुद्रकिनारे आहेत तिकडे. एक आमदार म्हणून तुम्हाला तुमच्या नजरेसमोर असं काही योजना आहेत का किंवा तुमचं असं काही विजन आहे का की पर्यटनात मला माझ्या मतदारसंघाला महाराष्ट्रातला क्रमांक 1चा जिल्हा किंवा क्रमांक 1चं पर्यटन स्थळ बनवायचं?
मग एक सांगू, पर्यटन, कोकणचं पर्यटनचा जर का विकास करायचा असेल तर मी एक संकल्पना मी मुख्यमंत्री साहेबांसमोर मांडलेली आहे. ते म्हणजे कोकणाच्या आता बरेचसे चांगले बीचेस आहेत, जसं दापोलीमध्ये आमच्याकडे चांगले बीचेस आहेत, तसे कोकणामध्ये 720 किलोमीटरचा आपला समुद्र किनारा आहे महाराष्ट्राला. त्याच्यामध्ये आपलं हे तळ कोकण, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 3 जिल्ह्यांमध्ये असे काही बीचेस आपण आयडेंटिफाय करायचे, अशी काही गावं आपण आयडेंटिफाय करायची आणि ते संपूर्ण बीच म्हणजे एक पॅकेजच तयार करायचं. आणि ते पॅकेज तयार करत असताना काही ठराविक बीचेस आणि काही ठराविक गावं तुम्ही डोळ्यासमोर ठेवून एक आराखडा तयार करायचा आणि त्याला आपण संपूर्ण डेव्हलपमेंट त्या विभागाची करायला घ्यायची. जे समजा दापोलीचा एक समजा एक ब्लॉक झाला, दापोली तालुका म्हणजे लाडघर आहे, मुरुड आहे, कर्दे आहे, नंतर पाडले आहे, त्याच्या पुढे आंजरला आहे जिथे कासव महोत्सव होतो. असे काही ठराविक गावामध्ये तुम्ही एक विकासाचा आराखडा तयार करायचा आणि त्याला तुम्ही डायरेक्ट फंडिंग द्यायची पर्यटन विभागाच्या मार्फत. आता काय होतंय, एखादा आमदार मागणी करतो, मग पर्यटन विभागाच्या मार्फत एक 10 लाख रुपये, 20 लाख रुपये, एखाद कोटी रुपये एखाद्या गावाला दिले जातात. त्याच्यामुळे तुम्हाला ज्या सुविधा उभ्या करायच्या त्या होत नाहीत. तुम्हाला एक व्यवस्थित पॅकेज तयार करूनच तुम्हाला एक ब्लॉक प्लॅन तयार करून तुम्हाला त्याला निधी उपलब्ध करून द्यावा लागेल, तरच कोकणाचा विकास होईल. नाहीतर मग हा असा थातूर मातूर निधी देऊन काही शक्य होणार नाही, त्याच्यामध्ये आपल्याला काही साध्य देखील होणार नाही. मला वाटतं हे मुख्यमंत्री साहेबांना पटलंय आणि त्याच्या आम्ही तयारीत देखील आहोत. सगळे खुलासे करणार नाही, परंतु पर्यटन विकास कोकणाचा व्हायचा असेल तर असे ब्लॉक डेव्हलपमेंट झाले पाहिजेत आणि त्याच्यावरती जास्त कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे. आणि अर्थातच त्याच्यामध्ये आता आम्ही सत्तेमध्ये आहे म्हटल्यानंतर मी माझा जास्त प्रयत्न हा दापोली मतदारसंघासाठी मी जास्त प्रयत्न करणार. तिथे त्या बीचेस, ते बीचेस डेव्हलपमेंट करणं किंवा ती गावं डेव्हलप करणं ह्याच्यासाठी माझं जास्त लक्ष असणारच आहे.
हा झाला पर्यटनाचा भाग. मी जो मूलभूत मुद्दा मांडला होता पाणी पुरवठ्याचा,
तर बघा, दापोली शहराचा जो पाण्याचा जो प्रश्न आहे, एक माझ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ज्या दापोली शहराला ज्या नारगोली धरणामधनं पाणी मिळतं त्याचं संपूर्ण गाळ काढायचं कार्यक्रम मी हाती घेतला होता. आणि माझ्या वैयक्तिक मी स्वतःचे माझे पैसे खर्च केले, मी अनेक CSR फंडामार्फत मी निधी आणला आणि अनेक यंत्रणा मी तिथे राबवल्या. आणि 1972 साली तो कदाचित माझी साल चुकत असेल पण त्या आसपास त्या धरणाचं काम झालं होतं. तिथपासून आजपर्यंत त्या धरणाचा गाळच कधी काढला गेला नव्हता, तो मी काढला. जवळ 6 महिने, 4 ते 5 महिने तिथे कंटिन्युअसली मी गाळ काढला आणि दुपटीपेक्षाही जास्त पाण्याचा साठा मी तिथे आज तिथे मी तयार केला. तर विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर जवळपास 3-4 महिने काम आम्ही त्या गाळ काढण्यावरती आम्ही केलं. आणि 1972 साली बांधलं गेलेलं धरण त्यापासून आजच्या तारखेपर्यंत त्याचा गाळच कधी काढला गेला नव्हता. पाण्याचा साठा मी जवळपास दुप्पट केला.
अर्थातच सगळी शहरं आज शहरामध्ये शहरीकरण वाढतंय, बिल्डिंग्स उभ्या राहत आहेत, लोकसंख्या शहराची वाढते आणि हे लक्षात घेता प्रत्येक शहराला एक जी जुन्या जुन्या जवळपास 30-30 वर्षापूर्वी नळपाणी योजना प्रत्येक शहरामध्ये कार्यरत आहेत, त्या नव्याने करणं, त्या नव्याने मंजूर करून घेणं, त्यांना निधी आणणं. परंतु ह्यासाठी काय होतं, नगरपंचायतची सत्ता तुमच्या हातात हवी. दुर्दैवाने दापोली नगरपंचायतची सत्ता आज ती माझ्याकडे नसून ती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे आहे. त्यांनी त्याच्यावरती काय काम केलं अर्थात मी सांगू शकत नाही, कारण आज नगरपंचायतचे नगराध्यक्ष त्यांना काही आमदाराकडे विकास कामासाठी यावं आणि विकास कामाचा पाठपुरावा करावा हे त्यांना काही अजिबात वाटत नाही. खुर्चीवर बसलेले आहेत, काय तिथे एन्जॉय करते त्यांना त्यांचं माहिती. परंतु पाण्याचा हा भीषण प्रश्न, शेवटी कुठलेही लोकप्रतिनिधी जोपर्यंत एकत्र येत नाहीत तोपर्यंत तुम्ही कुठलाही लोकाभिमुख प्रश्न तुम्ही मार्गी लावू शकत नाही.
त्या मुलाखतीच्या शेवटाकडे येताना मला असं तुम्हाला विचारावंसं वाटतं की आता भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांची युती झाली, महाराष्ट्रातल्या जनतेने मान्य केली कारण ती नैसर्गिक युती होती. त्यात आता तिसरा भिडू आलाय तुमच्याबरोबर, अजितदादांचा गट आलाय. मागच्या लोकसभेला तुमच्याच रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये सुनील तटकरे राष्ट्रवादीचे उमेदवार होते, त्यांच्या विरोधात जर प्रकर्षाने कोण लढलं असेल तर ते तुम्ही होतात. आता जर सुनील तटकरेच रायगडचे उमेदवार असतील, राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढणार असतील, तर तुमची भूमिका काय असणार आहे?
जर का सुनील तटकरे यांना महायुती म्हणून उमेदवारी मिळाली तर अर्थात आम्ही महायुतीचं काम करणार. आमचं ध्येय एकच आहे, ह्या देशाला नरेंद्र मोदी साहेबांसारखे पंतप्रधान हवे आहेत आणि त्यासाठी महायुतीचे खासदार निवडून येणं ही काळाची गरज आहे. आणि त्यासाठी आम्ही जर का तटकरे साहेबांना उमेदवारी मिळाली तर 100% yogesh kadam हा त्यांच्यासोबत असेल, आम्ही महायुतीच्या सोबतच असणार.
या सगळ्या मुलाखतीचा समारोप करताना मला विचारावं असं वाटतं की कालच तुमची साक्ष झाली आमदार अपात्रता सुनावणीमध्ये, आणि त्या सुनावणीच्या अनुषंगाने बऱ्याच अशा परसेप्शन किंवा अशा काही वावड्या उठवल्या जात आहेत की कधीतरी या गटाची बाजू वरचढ ठरते, कधी त्या गटाची बाजू, म्हणजे ते सगळं सोयीस्करपणे केलं जात आहे. तुम्ही काल अध्यक्षांसमोर साक्ष दिल्यानंतर तुमचं एकंदर मत काय, म्हणजे याचा एंड कुठे होणार, म्हणजे ह्याचा शेवट कुठे होणार?
नाही, मला वाटतं आमची साक्ष झाल्याच्या नंतर ज्या गोष्टी उघड होत आहेत, ज्या गोष्टी समोर येत आहेत, आणि मजेची बाजू अशी आहे की त्यांच्याकडनं जे डॉक्युमेंट सादर केले जात आहेत त्या डॉक्युमेंटच्या आधारेच कदाचित ते बॅकफूटवरती गेलं असं माझं मत आहे. कारण बघा, शेवटी व्हिप न देणं तुम्ही जगाला सांगता की आम्ही व्हीप दिला, परंतु व्हीप देण्याचे काही कायदे आहेत, काही पद्धती आहेत, त्या जर का तुम्ही पाळल्या नसतील किंवा जर का त्या तुम्ही पूर्ण केल्या नसतील तर ते व्हीप लागू होणारच नाही. आणि टेक्निकली शिवसेनेच्या संविधानाप्रमाणे जो पक्षाचे संविधान असतं त्या संविधानाप्रमाणे मेजॉरिटी आमदार हा हे विधिमंडळामधला गटनेता निवडतात असं शिवसेनेच्या संविधानामध्ये म्हटलेलं आहे. आणि त्या नियमाप्रमाणे आम्ही आमचा गटनेता शिंदे साहेबांना नेमलं आणि परत आम्ही भरत शेठ गोगावले ह्यांना आम्ही नेमलं. चूक काय केली? आम्ही संविधानाचं देखील उल्लंघन केलं नाही. जे सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं विधिमंडळाच्या अध्यक्षांना की पार्टी कोणाची आहे हे तुम्ही अगदी खात्री करून घ्या आणि तुम्ही निर्णय घ्या. आता पार्टी कोणाची आहे, शिवसेनेच्या संविधानामध्ये जे लिहिलं असेल, जो निर्णय असेल त्याचं अंमलबजावणी आम्ही केले की नाही ह्याची खात्री केली जाईल. जे मला दिसतंय येणाऱ्या ह्या जे काही केस चालू आहे ह्याचा जो निकाल लागेल तो 100% शिवसेनेच्या बाजूने, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांसोबत आम्ही असलो आमच्या बाजूने निर्णय लागेल. कदाचित समोर आदित्य ठाकरेंच्या सोबत असलेले सगळे आमदार हे कदाचित सगळे अपात्र होऊ शकतात.
अच्छा, हा एक नवा ट्विस्ट म्हणावा लागेल, कारण या मुलाखतीच्या शेवटाला येताना आदित्य ठाकरेंच्या सोबत असणारे म्हणजे उबाठा गटातले सगळेच आमदार अपात्र होऊ शकतात अशी एक शक्यता yogesh kadam यांनी वर्तवली. आणि याच नोटवर मला वाटतं शिवसेनेच्या या तरुण उमद्या आमदाराच्या मनात काय चाललंय ते आपण जाणून घेतलंय आणि जनतेच्या मनातले प्रश्न होते ते आज आपण त्यांना विचारले आणि त्यांनी त्याची समाधानकारक उत्तरं दिलीत असं किमान मला तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. तूर्तास इथेच थांबतो, अजून बऱ्याच आमदारांशी बोलायचं आहे, त्यामुळे हा जो काही सफरनामा आहे आपला नागपुरातला, त्या सफरनाम्यात आमच्यासोबत राहा आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.